नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. गादी विभागामध्ये आज आपल्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 मध्ये तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. पुढील पैकी आपल्याला गादी विभागामध्ये टॉप 4 कुस्त्या आज आपल्याला बघायला भेटणार मित्रांनो. 1 नंबरला कुस्ती होणार पलन शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर. 2 नंबरला कुस्ती लागणार पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध धनाजी कोळी. 3 नंबरला कुस्ती लागणार पैलवान सतपाल शिंदे विरुद्ध पैलवान सतीश मुंडे. 4 नंबरला कुस्ती लागणार आकाश रानवडे विरुद्ध सुहास घाडगे. टॉप 4 आपल्याला गादी विभागामध्ये कुस्त्या बघायला भेटणार आहे. तर कुस्तीमध्ये कोण जिंकणार नक्की कमेंट करा इन्फो युट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगरमध्ये सुरू आहे मित्रांनो. आज चौथा दिवस आहे. तर मित्रांनो, कुस्तीमध्ये निकाल काय लागणार, या टॉप 4 कुस्त्यामध्ये कोण जिंकणार आणि महाराष्ट्र केसरी कोण होणार मित्रांनो, सर्व कुस्ती प्रेमींची नजर आहे मित्रांनो. येळे वावल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.